कोपरखैरणे पोलिसांनी जपली वर्दीतील माणूस की सचिन कुमार सावरमाल यादुका हे हरवल्याची तक्रार कोपरखैरणे पोलिसांना प्राप्त झाल्यावर कोपरखैरणे पोलिसांनी संबंधित इसमाचा फोटो सर्व पोलीस ठाणे तसेच वर्तमानपत्रात दिल्यावर सदरचा इसाम मुंबईत असल्याची माहिती मिळताच कोपर खैरणे पोलिसांनी सचित कुमार याला ताब्यात घेऊन त्याला अंघोळ घालून केस कापून त्याला माणसात आणलं सचित कुमार यांच्या परिवाराला याबाबत कल्पना दिली आहे सचित कुमार हा मनोरुग्ण असल्यानं त्याला उपचारासाठी ठाण्यातील रुग्णालयात पाठवण्यात आलं असल्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी सांगितलं कोपर खैरणे पोलिसांनी दाखवलेल्या या माणुसकीमुळे नागरिकांच्या मनात पोलिसांबाबत आपलेपणाची भावना निर्माण झाली असून नागरिकांकडून कोपर को खैरणे पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतोय जय हिंद मी औदुंबर पाटील सिने खेरणे आम्ही आज दिनांक एकवीस रोजी सचित कुमार यादुका हा आमच्या पुलच्या हद्दीतून ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर चोवीसमध्ये मिसिंग झाला होता तर त्या मिसिंगबाबतची संपूर्ण माहिती आम्ही आमच्या सी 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 प्रणालीमध्ये भरली होती त्या अनुषंगाने त्यांचं लोकेशन त्याची माहिती आम्हाला आज रोजी भांडू पुलशन मुंबई इथं मिळाली त्या अनुषंगान भानू पुलिशची मदत घेऊन आम्ही सुचित कुमारला आपल्या पुरुषांना घेऊन आलो आणि नंतर त्याचा अवतार आल्यानंतर त्याचे केस वाढलेले होते कपडे विचित्र अवस्थेत होते तर आमच्या पुरुषातली माणूस की म्हणून आमच्या हवलदार गिरासे हवलदार आवाड हवलदार चौधरी यांनी एक सलूनचा व्यक्ती बोलून त्याचे केस कापले त्याला आंघोळ घातली त्याला स्वच्छ कपडे आणून दिले एक माणूस म्हणून त्याचे दवापचार केले आणि त्याच्यावर पुढच्या दवापचारासाठी हवलदार गिरासे हे ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या दवाखान्यात ते डॉक्टर घेत आहेत तर तो माणूस मिळाल्यावरची माहिती त्याचे बंधू गोविंद कुमार यादू का यांना कळवलेले आहे की सध्या ते दिल्ली येथे आहेत ते आल्यानंतर आम्ही त्यांच्या ताब्यात देत आहोत त्याची मिडील केल्या असता हो। तो मेंटली स्टेबल नाही आहे असं डॉक्टरांनी त्यात दिलेलं आहे तर माणूस म्हणून आम्ही त्याला सर्व अन्न पाणी आणि सर्व द्यायचा प्रयत्न करत आहोत त्याचे नाते गेल्यानंतर त्याचे ताब्यात द्यायचं ठरवलेलं आहे आता ठाणे शिवाजी रुग्णालय ठाणे ह्या ठिकाणी आहेत लोकनायक न्यूज